मला ना वैताग आलाय राव खरंच अरे ना.
ते कोण ढकलाय नसलं की स्वतःच पायाने असं पुढं
काय करतोय, काय करतोय इथं? हा बाबड्या, हो? काय रे, कोण टाकलायची गाडी आता? मी ढकलू? अरे मी ढकलू बाबे? मी हा म्हणतोय. तुला नाही ढकला येत का बाबड्या? नाही, मी ड्रायव्हर आहे का तुझा? हो रे, ए हिरो, हो म्हणतोय ते. बघ बघ हळूच, ड्रायव्हर आहे मी. <laughs> मी ड्रायव्हर आहे तुझा? अरे बाबड्या, मी ड्रायव्हर आहे तुझा? ए हिरो, उठ चल हो बाहेर, मी काय ढकलीत नसतो गाडी. अरे बाबड्या, खरं रे, मला ना तू काय आता काय बोलावं आणि काय काय कळना. लगेच बघतय. शंभू, शंभू बसतच नाही रे ह्याच्यात. का बसत नाही काय माहित, त्याला आवडतच नाही का काय कळना. अरे शंभूच्या अंगावर गाडी गेलती बाबा. उतर आता, चल बस झालं, उतर उतर रे बाबड्या, उतर आता, चल उतर. नाही नाही उतर, चल उठ उठ. अवघड खेळ आहे बाबा पोराचा, उतरायचंच नाही म्हणते. हां चल उठ आता, उतर, बस आता, बस, उठ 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 रे बाबड्या. मी असंच नाही ना गाडी उचलून मग अशी. गाडी बंद झाली की मागं वळून बघते परत.
बघ आहे का कसं आहे. आणि चल चल ए. चल उतर आता, उठ बाबडे आहे. ते बघ ते कसं झोपलंय. ते बघ ते माग. अयो बाब्या, बस ना आता. नाही नाही, उठ आता, बस बस, चल चल आता, मला कंटाळा आला. नाही, उठ उठ, बस आला आता. तूच बस मग तिथं. तुझं तूच काय करायचं ते कर. अ पाटील, शंभू शंभू, ए बॉक्सर माझा, या झोप उन्हात झोप. चल जाऊ का मी आता? नाही का? गाडी टाकलाय कोण नाही का? हा काय, अरे मीच ढकलो गाडी बब्या, ढकलो मी गाडी तुझी. <laughs> बरं ढकलतो, ठीक आहे ठीक आहे. ड्रायव्हरच केलंच तुम्हाला. चला बस. आयो बब्या, कसं बसतंय, पडायचे तर किती भीती वाटते बघितलं का त्याला, कसं धरून बसतंय. आता मागं बघ ना, कारण टाकला ऐकून नसतं ना. <laughs> लय चॅप्टर आहेस रे बाबा तू. ढकलू का?